सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी महाविकास आघाडीचे परतूर मंठा नेरशेवली मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार आसाराम जिजाभाऊ बोराडे उर्फ ऐ.जे. पाटील यांच्या प्रचारार्थ आज रेवळगाव सातोना या ठिकाणी दौरा आहे. या निमित्तानं मी आपल्या सर्वांना एकच विनंती आणि आवाहन करतो की आपण सर्वांनी नंबर 2चं बटन दाबून बॅलेट पेपरवर मशाल हे चिन्ह दाबून ऐ.जे. भाऊंना बहुमतांनी विजयी करावं, हीच माझी विनंती आहे. आपण सर्वांना एकच विनंती आहे की आपण एकच निर्धार करूया, ऐ.जे. भाऊंना यावेळेस विधानसभेत पाठवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परतूर तालुक्यातून किती रिस्पॉन्स भेटत आहे आपल्याला?
सध्या वातावरण तर नंबर 1 आहे आणि आपल्या सगळ्या वयस्कर मंडळीच्या आशीर्वादाने हे असंच वातावरण निर्मिती राहील 20 तारखेपर्यंत आणि ऐ.जे. भाऊ बहुमताने निवडून येतील, हेच माझं.
बरं, आपलं हे जे आपले महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ते सर्व पदाधिकारी आपल्यासोबत आहेत का?
हो, सर्व जे सर्वजण आपले युती धर्म पाळतायत.
त्याचे नाव?
महाविकास आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेना तिन्ही पक्ष चांगल्या प्रकाराने काम करतात.
ठीक.
ठीक आहे.
आप.